तृतीयपंथीयांना हक्काच्या घरासाठी माराव्या लागतात पंचायत समिती इथे चकरा. हदगाव तालुक्यातील संतोषी बोबडे ही तृतीयपंथी असून बेरडशेवाळा येथील रहिवासी असून तिला निवासी निवाऱ्याची म्हणजेच हक्काच्या घरकुलाची अत्यंत आवश्यकता असून त्या वारंवार पंचायत समिती व ग्रामपंचायतला चकरा मारून सुद्धा घरकुल मिळत नसल्यामुळे ती आता पुरती वैतागून गेली आहे. तृतीयपंथी यांना घरकुल का मिळत नाही असा तिच्या मनात संभ्रम निर्माण झालाय. ती घरकुल मागण्यासाठी ग्रामपंचायतला गेली असता ग्रामसेवक यांनी ग्रामपंचायतच्या ठरावावर घरकुल मान्य केलं, पण संबंधित सरपंच हे ग्रामपंचायतच्या ठरावावर सही द्यायला तयार नाही. त्यामुळे आता संतोषी बोबडे यांना हदगाव येथील पंचायत समिती गाठावं लागलं. संतोषी बोबडे यांनी हदगाव येथील तहसीलदार यांना या संदर्भात निवेदन देऊन घरकुलाची विनंती केली आहे. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
नेमकी मला नाही का माझ्या हक्काचं घर पाहिजेत. मी भारताचा नागरिक आहे. मी बी मला बी जगण्याचा हक्क आहे. मी माणूस नाही का? माझं गाव बरडशेवाळा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. इथून मी आले हदगावला. हे माझा अर्ज घेऊन आले तहसीलदार साहेबाला द्यायला, कारण की मला घरकुल नाही, मला राहायला घर नाही, कारण की मला जगायसाठी मला स्वतःचं एक राहण्याला खोपा पाहिजेत ना. मी एक भारताचा नागरिक आहे, त्यासाठी विनंती. मला नाही का माझ्याकडे सगळं प्रूफ आहे. हे बघा, माझ्याकडं आधार कार्ड आहे, माझ्याकडं हे राशन कार्ड आहे, माझ्याकडं तृतीयपंथी सर्प तिकीट पण आहे. आणि हे सगळं असताना हे नाही का ठराविक जो ग्रामसभेचा प्रमाणपत्र राहतो ना ठराविकचा, तो ग्रामसभेक साहेबांनी दिला माझा ठराविक सही, पण सरपंच साहेबांना दिली नाही. का मी माणूस नाही, त्या गावचा रहिवासी नाही का? मला माझ्या संग एवढा अन्याय का? मा जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरपंचाला सही मागितली का? सरपंच काय म्हणला तुम्हाला?
सरपंच म्हणला मला म्हणला सही माझ्यावर दिली नाही माझ्या ह्याच्यावर. मी सरपंचाला सही मागली तर सरपंच नाही का मला म्हणला ह्याच्यावर सही द्यायला जमत नाही म्हणला. त्यानं सही दिला नाही माझ्या ठराविक पत्रावर, या ह्याच्यावर कागदपत्रावर.